तर आपण बघितलंय, गुणरत्न सदावर्ते यांनी या मोर्चाला विरोध दर्शवलेला आहे आणि मुंबईकरांची गैरसोय होणार आहे या मुद्द्यावर त्यांनी बोट ठेवलेला आहे. भाजपकडून देखील आज प्रत्युत्तर दिलं जाणार आहे या मोर्चाला. या सगळ्या संदर्भात केशव उपाध्यांची प्रतिक्रिया आलेली आहे, आपण पाहूयात.
Satyacha Morcha नावाचं नकली चेहरा चेहऱ्यावर चढवणाऱ्यांचा आजचा मोर्चा म्हणजे प्रत्यक्षामध्ये अपयशाची, नाकर्तेपणाची कबुली देणारा हा मोर्चा आहे. माझ्या मोर्चेकरांना, नेत्यांना दोन तीन प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, विधानसभेला ही यादी प्रकाशित झाली होती. या यादीवरती आज मोर्चा काढणाऱ्यापैकी किती जणांनी आक्षेप घेतले? उत्तर शून्य असेल. दुसरा प्रश्न, लोकसभेला घवघवीत यश मिळालं, तीच ही यादी विधानसभेला पराभव झाल्यामुळे आता महापालिकेला नकोशी का वाटायला लागली? हा दुटप्पीपणा कशासाठी? विधानसभेला महाराष्ट्रात एक लाख बूथ होते, यापैकी एक टक्का, अर्धा टक्का म्हणजे हजार पाचशे बूथवर तरी आज मोर्चा काढणाऱ्यातल्या काँग्रेस, उबाठा, मनसे, Sharad Pawar गट यांच्यापैकी एकाने तरी बोगस मतदानाचा कधी कुठला आक्षेप घेतलाय का? याचाच अर्थ नाव जरी Satyacha Morcha असला तरी प्रत्यक्षामध्ये हे आपल्या अपयशाची कबुली देण्यासाठी काढण्यात आलेला मोर्चा.
तर भाजप या मोर्चाला जोरात विरोध करतंय. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray दहा वाजता रेल्वेनं प्रवास करत मोर्चाला पोहोचणार आहेत. सकाळी दहा वाजता दादर पश्चिम येथून ते पश्चिम रेल्वेनं चर्चगेटला रवाना होतील. त्यामुळे या मोर्चाच्या निमित्तानं राज ठाकरेंना आपण लोकलनं प्रवास करताना पाहणार आहोत. लोकलनं ते दक्षिण Mumbai मध्ये दाखल होणार आहेत आणि त्यानंतर मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. एकाच वेळी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांना आपण एकत्रितपणे या मोर्चाच्या निमित्तानं चालताना पाहणार आहोत.